Sanej Ayurvedic food supplement and medicine.
मागील 10 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या विरवाचे कोतवाल नंदकिशोर हिरामन खोब्रागडे यांचा मृतदेह आज रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी मूलच्या उमा नदीमध्ये सापडल्यानं एकच खळबळ उडाली. सिंदेवाही तालुक्यातील मौजा विरवाह येथील कोतवाल नंदकिशोर हिरामन खोब्रागडे हे मागील अनेक दिवसांपासून सिंदेवाही येथील मदनापूर वार्डात राहत होते. कुटुंबियांनी सिंदेवाही इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनेक शंका उपस्थित केली होती. 10 दिवस लोटून नंदकिशोर परत न आल्याने कुटुंबियांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं होतं. दरम्यान रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी मूलच्या उमा नदीच्या काठावर त्यांचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. आरोपींनी मूल उमा नदीवर असलेल्या छोट्या पुलावर नंदकिशोर खोब्रागडे याला फेकले होते. आज सकाळीच रेस्क्यू टीम नदीत शोधत असताना पुलापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर नदीच्या थळीला नंदकिशोरचा मृतदेह सापडला. घड्याळ आणि कपड्यावरून नंदकिशोर खोब्रागडे यांची ओळख पटली. मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहाचं शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. पुढील तपास पोलीस स्टेशन सिंदेवाही करत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.